TV9maza live न्यूजमध्ये मी शिफा शेख चांद आपले सर्वांचे स्वागत करत आहे. बघूया आजचे विशेष बातमीपत्र.
उमरखेड तालुक्यातील ढाणकी येथे आज हनीफ मास्टर उर्दू हायस्कूल आंतरराष्ट्रीय रंगोत्सव आणि बक्षीस वितरणचा कार्यक्रम संपन्न झाला. ढाणकी येथे सक्षमच्या यशस्वी विद्यार्थ्यांच्या आंतरराष्ट्रीय रंगोत्सव आणि बक्षीस वितरणचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आयडियल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष सय्यद मकसूद अली पटेल होते. यावेळी आंतरराष्ट्रीय रंगोत्सव स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांना ट्रॉफी, सुवर्णपदक, LCD, लेखन पॅड असे गिफ्ट देण्यात आले. तसेच PCRA वाद विवाद स्पर्धेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना गिफ्ट, टी शर्ट, कॅप देण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सय्यद मुझफ्फर अली पटेल, अधिवक्ता वकील शेख सलीम सौदागर, शेख इनायत, शेख नूर, शेख तय्यब, अजीज खान पत्रकार, वाजिदुल्ला खान, शेख जावेद, अजमत खान, शेख इस्माईल, नसीम खान, शेख रहीम इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हनीफ मास्टर उर्दू हायस्कूल सर्व शिक्षकांनी आणि सर्व कर्मचाऱ्यांनी खूप परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जहीर सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन अभिज सर यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, TV9 माझा लाईव्ह न्यूजसाठी अजीज खान, उमरखेड.